पावसाळा सुरू झाला की अनेक जण विशेषतः महिला या श्रावण महिन्याची आतुरतेने वाट पाहतात. श्रावण महिना हा सर्व सणांचा राजा मानला जातो. हिंदू धर्मियांचा अतिशय पवित्र आणि सात्विक महिना म्हणून श्रावण महिना ओळखला जातो. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, म्हणून ह्या महिन्याला श्रावण महिना असे म्हटले जाते. श्रावण महिना शिव शंकराला समर्पित असतो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी आणि इतरही काही महत्त्वाच्या दिवशी उपवास केला जातो. या महिन्यात आपण शंकराची पूजा केली तर त्याचे शुभ फळ प्राप्त होते. शंकरावर या दिवशी जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. या महिन्यात करण्यात आलेल्या व्रताचे सकारात्मक आणि चांगले फळ मिळते. या श्रावण महिन्याला धार्मिक महत्त्व तर आहेच, सोबत वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. श्रावणात ऋतूतील बदलांमुळे माणसाच्या शरीराची पचनक्रिया मंद झालेली असते. या महिन्यात सतत सण येत असल्याने केल्या जाणाऱ्या उपवासांमुळे आपल्या पचन संस्थेला थोडी विश्रांती मिळते आणि शरीरातील सर्व दूषित पदार्थ बाहेर पडतात. श्रावणात पावसाचे देखील एक वेगळेच रूप पाहायला मिळते.
मन भावन हा श्रावण, मन भावन हा श्रावण, हा प्रिय साजन हा श्रावण. मन भावन प्रिय साजन हा, मन भावन श्रावण.